नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला, ह्या घराकडे मी आली आता. ह्या घराची हालत तर खूप बेकार झालेली आहे, कारण इथं कोण राहत नाही. येस, कधी कधी झोपा इथं येतो, पण खूप बेकार हालत झाली इकडं. आता साफसफाई चालली बघा. पूर्ण गच्च म्हणजे हे भरलं होतं बघा. हे हे सगळं साफ करतोय आता. हे म्हणजे कचरा जमा करून हे करतोय. तर तुम्ही बघू शकता, हे सगळं तुम्हाला दाखवते. पूर्ण मागणं पूर्ण सगळं हे विचित्र झालं झालंय. कारण इथं कसं आहे, कोण राहत नाही, तर लोकांचंच असं वाटतं की इथं त्यांचं राज चाललंय, म्हणून ह्यांनी इथं भंगार सामान हे सगळं सामान इथं टाकून दिलं एकदा. आपण म्हणतो जाऊन दे जाऊन दे, कोणाला काय बोलायचं काय बोलायचं, म्हणून मी कोणाला बोलत नाही काय नाही. पण आज मी बरोबर केले जरा. काय तुमच्यासाठी घर घेतलंय काय, मग तुम्ही सामान टाकता आमच्या इथं बरोबर. मग हे काऊत गवत बिवत काढायला तुम्हाला काय हातबीत काय दुखतोय बिकतोय हं? दुनियाचं गवात आलंय ते पण करावं ना तुम्ही. आपलं म्हणून सामान टाकता मग टाका आपलं म्हणून तुम्ही गावात पण काढा की इथलं, हां, आणि वापरा ना तुम्ही. मी काय तुम्हाला नाही म्हणत नाही काय गोष्टीला. बघा पूर्ण एकदम तुम्हाला दाखवते मागणं पूर्ण. थांबा, हे पूर्ण पूर्ण दादाच्या पोराने हो का हे सगळं इथं गावात बिवात येते सगळं काढलं. हो का इथं सगळं टाकून दिले, काढले बिरले. हे बघा पूर्ण हे झाल्यागत झाले बघा. बघितलं का? हे बघा, हे बघितलं का? सगळं झाडं म्हणजे सगळं झाडं आलं, तसं काटमाट मुटमाट सगळं आले. हे बघा, आणि ते कोणी सामान टाकलं होतं इथं. इथं सगळं साफसफाई करून घेते बघा. हे बघा, बोलायला गेलं की ह्यांना राग येतो, म्हणजे ह्यांना बोलायचंच नाही इथं मग. हा हे बघा, हे सगळं इथं. हा इथं कोणी नाही काय नाही, गावात बी पा करायचं, हे बी करायचं. हा बोललं की राग येतो. हे बघा किती गावात आले हो का. हा का, हे बघा पूर्ण गावात आणि गच्च भरलं हे. हे बघा पूर्ण गावात आणि गच्च भरले हो का. हे बघा, ह्या बाथरूममध्ये जायचं कसं बघा, विचार करा. हा कसं जायचं बाथरूममध्ये जायचं म्हणलं तर. हे देवाचं झाड बघा माझं. आता मी सगळं हे तुम्ही दिसतंय बघताय ना, हे सगळं बघा तुम्ही. हे बघा पूर्ण गावात इथून तिथून गावातच गावात भरलं नुसतं काँग्रेस आणि ते सुबाबळ, काँग्रेस सुबाबळ. हां हे बघा, तिथं साप बीप काय आहे काय हो बघा. हे साप साप हे साप बॅग दिसतोय काय?
नाही, ती पाईप आहे.
पाय पाय होय, मला सापच आहे बाया. <laughs> हो का बघा, हे बघा गच्च भरले हो का, गच्च भरले. खाली बघा बाया गवतामध्ये पाय बीप सांभाळून दे.
हो टिकलं.
बघा हे बघितलं का, हे बघितलं का किती भरले. हा तरी ह्या वाट्यावर मांडाला कचरा झाला होता, पोरींनी साफ करून घेतलंय बघा. हे बघा किती साप तरी असतात, मला तर वाटतं ह्या साप बीप तर खूपच असतं ना एकदम. बघितलं का? हा हे बघितलं का? हो का, ह्या बाथरूममध्ये जायचं कसं? हा आता तुम्ही बघू शकता दुनियातच भरलंय हो का, हे सगळं भरलंय हो का. हे बघा, हे बघितलं का, सगळं गावातच गावात. हा आता जायचं, ए पोरे येऊ नको इकडं. हो का सगळं भरलंय बघू बघा, हे सगळं भरलंय. हे पोरे बाहेर जा, बाहेर जा, भीती वाटते मला. चल.
बघा गेल्यानंतर इथं लिंबन बिंबन काय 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 टाकतात तिथं. लोकांना असं वाटतं कचरापट्टीच आहे, कचरापट्टीच आहे म्हणून कचरा पण टाकतात. हा बघा त्यांना वाटतं इथं कोण राहत नाही काय नाही, तर इथं कचरा टाकायला चालू केलाय. आता एवढी बार मी काय बोलणार नाही, नंतरची बारी बरोबरच बोलते. हा आम्ही झाला आले मग आंबा लागते त्याला. हो का, आता हे एवढं गच्च भरलं या, तर कसं झालंय बघितलं का? हा घराची हालत पण बघू तुम्हाला दाखवते. तसं घर तर चांगलंच आहे, घराला काही प्रॉब्लेम नाही झाला. हे बघा, हे बघा, आता विचार केलाय घर भाड्याने द्यायचं, हे भाड्याने देऊन टाकते एकदम. ये झोपायचं नाही तर. हे बघा, याचं सामान पण इथंच आहे ना. हा इथं सामान हो का, पोरगी अभ्यास करते काजल सलोनी, याचा इथं अभ्यास करायचा. येस बघितलं का किती हे झाले का? हे बघा गणपती बाप्पा आपले. माझ्या घरात जिथं जिथं घर आहेत ना तिथे तिथं गणपती तुम्हाला दिसणार एकदम. माझं मुंबईला पण घर आहे, मुंबईला पण घरात गणपती आहे. आणि हे बघा, हे गणपती या गावी आणलाय मी. हे बघितलं का? चला हम्म कासवा बिसवा.
कासव.
चला अजून बघूया बाहेरचं साफसफाई बघूया, तुम्हाला दाखवते. ठीक आहे, बघितलं का? आता तिथं सगळा कचरा जमा केलाय, तिथंही चाललंय जरा. हे बघा सगळं झाडू मारलं इथलं पोरींनी. आता मी पण केले त्यांच्या संगती. हे काय खूप कचरा झालाय खूपच. मागची तर बघा इथं ह्या साईडला तर असं झालंय. इथं तर किती कचरा होता जुनं काय, इथं कचरापट्टी टाकल्या टाकतात नुसते एकदा. भरपूर काय बोलली आता मी, पण ते कमीच बोलली मी. आता ह्याच्यानंतर तर लय जास्त बोलणार. हे बघा पूर्ण मागं पुढं हो का गच्च भरलं नुसतं गवताने. बघितलं का, गच्च भरलं एकदम. आता तुम्ही असं घर बघितले, आता बघा साफसफाई करते, मग तुम्हाला घर कसं वाटते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये लिहा. पूर्ण घरातलं सगळं साफसफाई करून घेणार आहे. आता कोणाला बोलवून घेते, नाहीतर मग स्वतःहून मी करते. आणि एवढं सगळं बघितलंय तुम्ही आता. हे कापा नको लागेल तुला बाय, नको नको लागेल. बघा पूर्ण कचरपट्टी झाल्यागत झालाय, माहिती आहे का? इथं कोण नाही तर कोणीच लक्ष नाही. हे बघा कोणी जर सामान टाकले, कोणी काय करतंय, कोणी काय करतंय, बघितलं का? आता हे सगळं स्वच्छ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. काय झालं? काय साफसफाई करत नाही काय? हा कसं झालं ही कचरा टाकतात बरोबर येतं एकदम. हा का बरं? हा तुमचं काय कार्यवर्ग असला तर माणूस यूज करतोय, वापरा बाया, जाऊन द्या, शेजार धर्म हाय. कोणती उपटाय साला काँग्रेस तयार नाही. काँग्रेस त्यांचं बी टाकता इथं ते सुबाबा तुरून नेली, त्याच्या दुनियाचं बी पडल्यात. हा तुम्ही मला नेला, तुम्ही दुनियाचं दिसतंय आम्हाला खरं ना.
आता कवा का जळाला आता आणि महिना कवा का व्हायना का नाही जाणार आता ही? होय गौतम दाजी,
नाही
हा
जरा माती गोळा केली अहो किती
काय बोलला?
माती केली का?
नाही जाणार काय? जाऊ दे, कवा का व्हायना आठाने महिन्यात कवा का व्हायना हे. आता वरच्या कुणाचं बोलून ती साफसफाई करून घेतली एकदा. काय करणार एकदा बघितलं? स्टॉप करू. घर माझं कसं झालंय सगळं गावताने गच्च भरलंय हो का, गच्च भरलंय गावतानी, सगळं गच्च भरलंय. कामाला बोलावलं कोणाला उपटायला बिपटायला तर हजार रुपये मागतात बाया. आता रं देवा म्हणलं ते हजार रुपये लोकांना देण्यापेक्षा मी स्वतःहून करीन बाया म्हणलं. हा हे बघितलं, उली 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 करून करती, पण जाऊ दे हजार हजार तर गेलं तर गेलं, जाऊ दे बिचारांना, त्यांना तर कोण देणार आहे का नाही. पण आता सध्याला माझ्याकडे खरंच पैसे नाहीत, काहीच नाहीत, म्हणून म्हणलं सर स्वतःहून मी करीन म्हणलं. आता असतं दोनशे तीनशे चारशे रुपये पर्यंत असतं तर दिलं पण असतं, करून पण घेतलं असतं. आता ते हजार हजार दोन दोन हजार मागितल्या बाई मला कसं व्हायचं? आता काय अवस्था झाली घराची बघितलं का हो का? चीज बघितलं आपली किती लय भारी चीज आहे बघा. चिचला चिचा लागले मस्तपैकी एकदम मस्त. आता काय करायचं आता एकदम माझं सगळं लय माझं नुकसान झालंय माहिती आहे का हो का? ठीक आहे चला. इथं सामान स्वतः टाकलं होतं, आता हे देखील दाखवत नाही तर ताईला मी. चीज बघा ना किती भरली मी चिचनी एकदम. चीज तोडायची म्हणते व आता ते झाडात झाड असं वाटते तोडून टाकावं म्हणते, कारण लयच लयच भोंगा झाल्यागत झालंय. गावाच्या पोरी पोरं तिन्हीच्या तिन्ही माझ्या संग असतात बघा. मी आली म्हणजे ना हा काही पोरं <laughs> ती बघा काजल लाजायला लागा. काजल बघा आमची केवढी मोठी झाली. काजल इकडे, हे आमचा ओंब ना. पोरं लाजायला लागली आता, त्यांना सवय विसरली ना आता एकदम. पण सारखी माझ्या संगत असतात पोरं एकदम. मी येत नव्हते गावाला तर पोरग पोरगी सारखी म्हणायची आता ये ग, आता ये ग, आता ये ग. कसं असतं सगळ्यांना हे असतं ना. आमच्या काजलला माझी लय आवस हवस, आता ये ग, आता ये ग, आता ये ग, आता आली मग. <laughs> बघा आमचं गाव कसं दिसतंय, लय भारी गाव आहे पण का. सगळे आता मी आली तर सगळ्या बायका जमा झाल्या होत्या दुनियाभरच्या, बोलाय बिलाय लागल्या बिचाऱ्या. आता काय बोलणार त्यांना तर काय बोलू मी हा, नशिबाचा भोग मला लागन आहे का नाही. आता मला क खरं बघायला गेलं ना मी खूप डिप्रेशनमध्ये गेलेली आहे सध्याला. माझी मानसिक स्थिती पण जाग्यावर नाही सध्याला एकदम. मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप त्रास होतोय सध्याला. मी कोणा काहीच नाही बोलू शकत.
पण नक्कीच तुम्हाला काय गोष्टी सांगेन, माझ्या मनात मन हलकं करेन. आणि मला कोणाशीही लेणं देणं काही नाही. आणि खूप लोकांनी मला कमेंट वगैरे छान छान केल्या आणि जे लोक मराठीमध्ये कमेंट करतात ना त्यांना नक्कीच मी लाईक करणार आणि हिंदीमध्ये करणार तर नक्कीच मी लाईक करणार, कारण मला इंग्लिश येत नाही, तर मी तुमच्या इंग्लिशवाल्या कमेंट नाही वाचू शकत, मला माफ करा. कारण खूप म्हणजे खूप माझ्या पहिल्या व्हिडिओला एवढ्या छान छान कमेंट आल्यात. आता बघायला गेलं ना, मला डोळा देवा शपथ सांगते, माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं ते कमेंट वाचता वाचता. आणि शपथ सांगते मी तुम्हाला खरं सांगायला, मला कोणत्या देवाची शपथ घेऊ तुम्हाला, त्या देवाची शपथ मी घेते. आणि खरंच त्याच्या तुमच्या कमेंट वाचल्या, डोळ्यामध्ये असं पाणी यायलं होतं, लय पाणी आलं होतं माझ्या डोळ्यामध्ये एकदम. मी मला खरंच खूप लोक मला प्रेम करतात आणि खरंच तुमचं प्रेम मी हमेशा माझ्या मनामध्ये असणार, तुमच्यासाठी प्रेम, मी पण माझं प्रेम तुमच्याजवळ, तुमचं प्रेम माझ्याजवळ आणि हमेशा माझा आशीर्वाद तुमच्याजवळ, तुमचा आशीर्वाद माझ्याजवळ असून द्या, हेच तुम्हाला बोलायचं आहे. आणि मी खूप छान छान व्हिडिओ बनवीन. झालं गेलं गंगेला पावलं म्हणेन मी, मला कोणालाही काही बोलायचं नाही, काहीच नाही. आणि खूप छान छान ब्लॉग दाखवीन, खूप छान छान सगळं काय दाखवीन मी. हे सगळं माझं घर दार आहे बघा ही. आता कसं माहिती आहे का, घराचे पण हालत जरा बेकार झालेली आहे, मुंबईच्या पण घराची बेकार हालत झालेली आहे, गावाची पण झालेली आहे. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की माझ्या कमेंटमध्ये लिहा. आणि चांगल्या कमेंट केल्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. आणि श्री स्वामी समर्थ. आजच्यापासून आज आपण हमेशा तर बोलणार जय महाराष्ट्र, ते पण बोलणार, आणि श्री स्वामी समर्थ. आणि माझे मला खूप बोलायचं आहे, पण नक्कीच मी जशी वेळ येईल तसं सांगेन मी, पण हमेशा मी श्री स्वामी समर्थ बोलणार, कारण स्वामी आहेत तर सगळं काय आहे. आणि खरंच माझ्या इथं स्वामी प्रगत आहेत, म्हणजे प्रगत म्हणजे आल आहेत माझ्या ह्याच्या माझ्या म्हणजे जेव्हा मी घर घेतलं ना तेव्हा इथं पहिलं झाड बीर काहीच नव्हतं, तर हे झाड आलं स्वामींचं. आणि तेव्हाच मला एवढं कळलं नाही की स्वामी खरोखर माझ्या इथं प्रगट झालेले आहेत. पण मी चुकून त्या साईडला बाथरूम लावलेलं आहे, पण ती नक्कीच बघा त्या साईडला बाथरूम आहे, त्या साईडला बघा ते हे बाथरूम दिसतंय ना, ते बाथरूम आहे. पण तिथनं बाथरूम काढून स्वामींचं झाड तुम्हाला दाखवते. हो का, इथं स्वामींचं झाड आहे, हो का, इथं इथं कोपऱ्यात. आता या गवतात मी जाऊ नाही शकत, भीती वाटते सापा बिपाची, तर ते तुम्हाला नक्की दाखवीन. आणि सगळं साफ केल्यानंतर मी छोटासा एक व्हिडिओ दाखवीन. आणि खरंच धन्यवाद सगळ्यांना, कोटी कोटी मनापासून तुम्हाला आभारी मानते. माझ्या मुलाला पण तुम्ही छान छान कमेंट केल्या आणि खरंच खूप लोक मला प्रेम करतात. आणि खरंच सगळ्यांना माहिती आहे मी तशी नाही एकदम, कारण कसं आहे माहिती आहे का, मला आता काही गोष्टीवर तर बोलायचंच नाही मला, पण मला परमेश्वर बघतो आणि तुम्ही मला बोलागता की मी कशी आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? तर चला, जय महाराष्ट्र आणि श्री स्वामी समर्थ. बाय.